होळकरवाडी येथे आरोग्य योगाश्रमात योग मेळावा संपन्न. रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी होळकरवाडी येथे आरोग्यम योगाश्रमात योग मेळावा आयोजित केला गेला. या निमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील योग क्लासमधील साधक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय आयुष मंत्रालयाच्या NIN व INOचे अधिकारी व पदाधिकारी, इन्कमटॅक्स कमिशनर केशरी साहेब, जागतिक कीर्तीचे WHO मान्यताप्राप्त trainer doctor Mandar Akkalkotkar sir, ACP Dhamale, उपायुक्त जगताप, नगरसेवक आबासाहेब तुपे, प्रसिद्ध उद्योजक गणेश वंशीव भाऊ, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सज्जनराव पाटील, पूर्व तहसीलदार, महसूलचे कायदेशीर सल्लागार व अधिकारी मंडळी अशा हजारो मान्यवरांच्या उपस्थित हा मेळावा अत्यंत दिमाखात व भव्य दिव्य स्वरूपात पार पडला. आरोग्यदूत शासनाचे प्रशासकीय अधिकारी मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मी तरूचे वृक्षारोपण केले. सकाळी 6 ते दुपारी 3 पर्यंत अल्पोपहार व पारंपरिक भोजनासह सर्वांनी या आरोग्य सेवेचा अत्युच्च आनंद घेतला. यानिमित्त प्रत्येकाला योगाचे टी शर्ट देण्यात आले. सर्वांचे या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल योग आरोग्यम योगाश्रमाचे वतीने कोटी कोटी धन्यवाद. न्यूज मराठी लाईव्हसाठी डॉक्टर प्रितीश पाटील, पुणे.